ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये गुरुवार 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमेला चंद्राच्या लख्ख प्रकाशात 89 मचाणांवरून प्राणी गणना केली जाणार आहे. निसर्ग अनुभव या गोंडस नावाने दरवर्षी हा उपक्रम राबविला जातो. एका मचाणावर दोन निसर्गप्रेमींना 4500 रुपये शुल्क आकारून रात्रभर मुक्कामाची संधी दिली जाते. निसर्ग अनुभवासाठी निसर्गप्रेमींकडून ह्या सर्व मचानांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही निसर्ग अनुभव घेण्यासाठी निसर्गप्रेमींमध्ये उत्साह दिसून येतो आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला चंद्रप्रकाशाच्या लख्ख प्रकाशात प्राणी गणना केली जाते. यावर्षी प्रथमच कोअर झोन वगळता बफर क्षेत्रातील चंद्रपूर, मूल, मोहर्ली, खडसंगी, पळसगाव व शिवणी या सहा परिक्षेत्रातील मचानांवर प्राणीगणना अर्थात निसर्ग अनुभव हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी ताडोबा बफर क्षेत्रातील 89 मचाणांवर प्रत्येकी दोन निसर्गप्रेमींना संधी देण्यात आली आहे. आठवडाभरापूर्वीच ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने माय ताडोबा या संकेतस्थळावर निसर्ग अनुभव उपक्रमासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. 89 मचाणांवर प्रत्येकी दोन अशा 178 निसर्गप्रेमींनी यासाठी नोंदणी केली. यासाठी 4500 रुपये शुल्क आकारण्यात आले. तसेच प्रत्येक मचाणावर दोन निसर्गप्रेमींसोबत एक मार्गदर्शक गाईड असेल. बुद्ध पौर्णिमेच्या या निसर्ग अनुभव उपक्रमासाठी ताडोबा बफर क्षेत्रातील सर्व मचाण दुरुस्ती करून सज्ज ठेवण्यात आल्या आहेत.